Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने कर्नाटक सरकारचा सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जाहीर निषेध करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना स्वाभिमानाने जगण्यासाठी संविधान, लोकशाही दिली, परंतु कर्नाटक सरकार हे हुकुमशाही गाजवत असून एकीकडे बेटी बचाव बेटी पढाव असा नारा देतो आणि दुसरीकडे त्याच बेटीचा छळ केला जातो, तिला शिक्षणापासून वंचित ठेवले जाते. प्रत्येकाला आपापल्या जाती धर्माचा अभिमान आहे आणि तो असलाच पाहिजे, परंतु जातीचा तिरस्कार नको. हे प्रकार थांबवा, अन्यथा रस्त्यावर उतरू, असं वक्तव्य युवा भीम सेनेचे संस्थापक महेश डोलारे यांनी केले. यावेळी संघटनेचे महाराष्ट्र सल्लागार ॲडव्होकेट आसिफ जमादार, महिला आघाडी सोलापूर शहराध्यक्ष नीताताई बनसोडे, संगीता वाघमारे, तृतीयपंथी विभागाचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष श्यामा नदाफ, सोलापूर शहर संघटक सुनील काळे, प्रकाश गायकवाड, हुसेन बागवान, आकाश क्षीरसागर, विकास गायकवाड, सागर मार्गम, सचिन गायकवाड व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
मी नीता बनसोडे, युवा भीमसेना संघटना सोलापूर शहराध्यक्ष. आणि आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिले की कर्नाटकमध्ये जो प्रकार घडलेला आहे ह्या 2 दिवसाखाली, जो आमच्या मुस्लिम भगिनीसाठी बरोबर घडलेला आहे, तो अतिशय चुकीचा आहे. आणि त्यांनाच नाही तर प्रत्येक समाजातल्या महिलांवर अन्याय होत आहे. काय घालायचं, काय नाही, कसं राहायचं, कसं वागायचं, ते सर्व महिलांवर अन्याय होत आहे नेहमीच. हे कुठवर चालणार आहे नेमकं? हे कुठं तर थांबलं पाहिजे.
प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने कर्नाटक सरकाराचा जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशातील प्रत्येक जाती धर्माच्या लोकाला सन्मानाने जगावं म्हणून संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली, परंतु रद्द झालं पाहिजे, अन्यथा आम्ही युवा भीमसेनेच्या वतीनं एक उग्र पद्धतीचं आंदोलन करू.
मैं नईम नदाफ, युवा भीमसेना कार्याध्यक्ष बोल रही हूँ. कर्नाटक सरकार का जो कायदा है हिजाब के ऊपर, वो हिजाब कोई राजनीतिक पॉलिटिक्स नहीं होना और इसमें कोई पक्ष या विपक्ष, इसमें कोई भी मायने नहीं है. जो लड़कियां हैं, जो छात्र है, 6 छात्राओं ने खुद याचिका दायर की है कोर्ट में, उन्हें इंसाफ मिले, नहीं तो हम सब किन्नर समाज और युवा भीम सेना की वती से जाहिर निषेध करते कर्नाटक सरकार का. अगर उनको न्याय नहीं मिला तो हम रास्ते पर उतरकर आंदोलन करें.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.